SAMARTH NEWS AAWaj MAHARASHTRACHA.
करडे शेतकऱ्यांचे वेदनादायक वास्तव, टोमॅटोला बाजारात दुहेरी दर, शेतकरी मात्र तोट्यात. शिरूर करडे येथील शेतकरी पोपट सदाशिव बांदल यांनी टोमॅटो बाजारातील दरातील विसंगतीबाबत संताप व्यक्त केला आहे. ग्रामीण बाजारात फक्त पन्नास रुपये किलो दराने विकला जाणारा टोमॅटो शहरात तब्बल शंभर रुपये किलो भावाने विकला जात असतानाही मेहनतीचा योग्य मोबदला शेतकऱ्यांना मिळत नसल्याचे चित्र आहे. मजुरी, खते, पाणी, वाहतूक आणि इतर इनपुट्सवर मोठा खर्च करूनही आम्हाला व्यापाऱ्यांच्या तुलनेत अत्यल्प दर मिळतो, असे बांदल यांनी सांगितले. मध्यस्थ आणि व्यापाऱ्यांच्या जाळ्यात शेतकऱ्यांना अडकवले जात असल्याचा आरोप करत, मध्यस्थी कमी करून शेतकऱ्याला थेट फायदा मिळेल, अशी व्यवस्था व्हावी, अशी त्यांची मागणी आहे. स्थानिक शेतकरी संघटनांनी या प्रश्नावर ठोस पावले उचलावीत तसेच प्रशासनाने तातडीने लक्ष घालून शेतकऱ्यांना हक्काचे दर मिळवून द्यावेत, अशीही मागणी बांदल यांनी केली आहे.
मी टमाटा उत्पादक शेतकरी पोपट सदाशिव बांदल, मुक्काम पोस्ट करडे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मागं टमाट्याला अजिबात बाजार नव्हता, कवडीमोल किमतीने टमाटं खपत होतं. आता थोडाफार बाजार आला आहे. ते ग्रामीण भागामध्ये पन्नास साठ रुपयांनी जातं आणि व्यापारी तेच टमाटं घेऊन शहरी भागात एकशे वीस रुपये किलोने विकतात. तरी आम्हाला डायरेक्ट तिथपर्यंत विकता यावा असं आमचं म्हणणं आहे. ह्या टमाट्याला खर्च भरपूर होतो, त्याला औषधं भरपूर मागामागाची लागतात, परत मजूर भेटत नाही, परत पाऊस येतो, म्हणजे ब भरपूर नुकसान आहे त्याची. पण तरी त्याला आम्हाला चांगल्या बाजारभावाने विकण्याची सुविधा व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.